ठीक आहे. प्रत्येक कुठलीही एंट्रन्स एक्झाम घ्या, नवोदय घ्या, स्कॉलरशिप घ्या, सैनिकी स्कूल घ्या किंवा एनी अदर आपल्या ज्या प्रायव्हेट एक्झाम्स आहेत याच्यासाठी सुद्धा सेम हाच क्रायटेरिया तुम्हाला फॉलो करायचा आहे. ठीक आहे. सगळ्यात आधी तुम्हाला त्याचा एक्झाम पॅटर्न माहीत असणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर त्याचा सिलेबस माहीत असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे आणि previous year question paper हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. ठीक आहे. आता जाऊया आपण स्टेप बाय स्टेप. ठीक आहे. सगळ्यात आधी बघूया आपण एक्झाम पॅटर्न काय आहे आपल्या सैनिकी स्कूल एक्झाम पॅटर्न. ठीक आहे. यामध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, यामध्ये तुम्हाला चार सब्जेक्ट असणार आहे. ठीक आहे. Section A, section B, section D, C आणि डी. ठीक आहे. ए मध्ये असेल तुमची लँग्वेज. ठीक आहे. लँग्वेजला तुम्हाला काय असतील, पंचवीस प्रश्न असतील, पंचवीस क्वेश्चन असतील आणि प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला किती गुण असतील, तर दोन गुण असतील. प्रत्येक प्रश्नाला किती गुण असणार आहेत, प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला दोन गुण असणार आहेत. ठीक आहे. आणि एका प्रश्नाला दोन गुण म्हटल्यानंतर पंचवीस प्रश्नांना पन्नास गुण असणार आहेत, असं तुमची लँग्वेज असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, नंतर सेक्शन बी आहे तुमचा मॅथमॅटिक्स. ठीक आहे. मॅथमॅटिक्स मध्ये तुम्हाला पन्नास प्रश्न विचारले जाणार आहेत. फिफ्टी मा फिफ्टी प्रश्न इथे तुम्हाला विचारले जाणार आहेत. फिफ्टी क्वेश्चन्स तुम्हाला इथे विचारले जाणार आहेत आणि याच्या प्रत्येक प्रश्नाला, प्रत्येक क्वेश्चनला तीन मार्क्स असणार आहेत. तीन मार्क्स. ठीक आहे. सगळ्यात जास्त क्वेश्चन तुम्हाला मॅथमॅटिक्स मध्येच विचारले जातात. ठीक आहे. आणि तीन मार्क्स म्हणजे तुमच्या पन्नास प्रश्नांना, पन्नास क्वेश्चनना वन हंड्रेड फिफ्टी मार्क्स असणार आहे. एकशे पन्नास गुण तुम्हाला इथे पन्नास प्रश्नांसाठी दिलेले असणार आहे. ठीक आहे. त्यानंतरचा पार्ट आहे तो आपला इंटेलिजन्स. ठीक आहे. इंटेलिजन्स म्हणजे तुम्ही मेंटल ॲबिलिटी, बुद्धिमत्ता, मानसिक क्षमता चाचणी. ठीक आहे. बघा, याला तुम्हाला पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत आणि पंचवीस म्हणजे प्रत्येक प्रश्नाला दोन मार्क्स असतील आणि इथे सुद्धा तुम्हाला पन्नास गुण असणार आहेत पंचवीस प्रश्नांसाठी. ठीक आहे. आता इथे खाली आता तुमचा शेवटचा सेक्शन आहे, शेवटचा सब्जेक्ट आहे जनरल नॉलेज. ठीक आहे. जनरल नॉलेजवर आधारित तुम्हाला इथे सुद्धा पंचवीस प्रश्न विचारले जाणार आहेत आणि या पंचवीस प्रश्नांना म्हणजे प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला दोन गुण असणार आहेत, म्हणजे इथे सुद्धा याचे तुम्हाला पन्नास गुण मिळणार आहेत पंचवीस प्रश्नांचे. ठीक आहे. जर या सगळ्यांचे टोटल पाहिलं तर आपले टोटल प्रश्न असणार आहेत एकशे पंचवीस आणि इकडे गुण जर पाहिले टोटल तर तीनशे हे आपले टोटल गुण असणार आहेत. ठीक आहे. तीनशे गुण हे काय असणार आहेत, आपले टोटल मार्क्स असणार आहेत. ठीक आहे. जर तुम्ही एकदा पूर्ण सेक्शन्स पाहिले, पूर्ण सब्जेक्ट पाहिले, लँग्वेज, मॅथमॅटिक्स, इंटेलिजन्स आणि जनरल नॉलेज, ठीक आहे, तर यामधील सगळ्यात जास्त वेटेज किंवा फिफ्टी पर्सेंट मार्क्स तुमचे फक्त मॅथ्ससाठीच आहे. ठीक आहे. तीनशे मधून वन हंड्रेड फिफ्टी, ठीक आहे, एकशे पंच एकशे पन्नास गुण हे फक्त तुमच्या मॅथ्ससाठीच दिलेले आहे. ठीक आहे. म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट पोर्शन हा तुमचा मॅथमॅटिक्स मधूनच कंप्लीट होणार आहे. यावरून तुम्ही लक्षात येतं तुमच्या की मॅथ इथे किती इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. आणि अजून एक, तुम्हाला सैनिकी स्कूलच्या एक्झामसाठी निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. No negative marking, no negative marks for a wrong question. ठीक आहे.
की कुठलाही तुमच्या चुकीच्या प्रश्नाला तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. ठीक आहे, ओके, चालेल. आणि याला वेळ असणार आहे तुम्हाला दोन तास तीस मिनिटे, दोन तास तीस मिनिटे म्हणजे टू हर्स थर्टी मिनिट्स. ठीक आहे, जर टोटल पाहिला आपण तर तुम्हाला असतील वन हंड्रेड फिफ्टी मिनिट्स. ठीक आहे, ओके, एवढा तुम्हाला वेळ असणार आहे पूर्ण पेपर सॉल्व्ह करण्यासाठी. आता बघूया पुढे सिलेबस.